बघा आपलं बॅटर कसं मस्तपैकी झालेलं आहे. आता आपल्याला ज्या बी आपण भाज्या कापलेल्या आहेत त्या भाज्या आपण यात ॲड.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy Recipe.
recipe.
तर आज मम्मी सांगेल
<laughs> तर बघा, इतकी मी भारी सोप्या पद्धतीने तुम्हाला रेसिपी दाखवणार, ती म्हणजे आप्पे, आणि झटपट होणारे नाश्त्यासाठी आहे. पाच मिनिटात दहा मिनिटात होणारे आप्पे आहे. तुम्ही बघत राहा आणि करत राहा. चला तर मग
त्याच्यासाठी काय काय साहित्य लागेल ते आता मम्मी दाखवेल तुम्हाला.
हो बघा, आप्पेसाठी लागणारे साहित्य काय काय लागतं ते मी दाखवते तुम्हाला. तर बघा, ही फ्लावर आहे, ही थोडी जाड कापली, मी परत बारीक कापून घेते. हा वाटाणा आहे, कढीपत्ता आहे, हिरवी मिरची आहे आणि आपला रवा आहे आणि हे आपलं दही आहे अमूलचं. म्हणजे जास्त आंबट नको आहे, कारण मीडियम पाहिजे, जास्त आंबट नको आहे. आणि फोडणीसाठी लागणारी ही मोहरी आहे आपली, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला.
तिकडे आप्पे आप्याचं पण आपलं ते भांडं आहे, आपल्याला सोडाही लागणार आहे, तोही टाकू शकतो.
आप्याचं पण भांडं आहे. हो, सोडा नाही तर आपलं इनो बी चालेल, सोडा असं सोडा चालेल, इनो असेल तर आपल्याकडे दोन्ही आहे अवेलेबल आहे, तर कोणतेही टाकू शकतो आपण.
हम्म.
तर
तर तुम्ही बघून घ्या आता हे सर्व साहित्य. रवा आहे, दही आहे, व्हेजिटेबलमध्ये बघा फ्लावर आणि वाटाणे घेतले, ग्रीन पीस,
तुम्ही शिमला मिरची टाकू शकता, गाजरही टाकू शकता, दोन चार प्रकारच्या कोबी टाकू शकता. जसं तुम्हाला आवडेल तसे त्या प्रकारच्या भाज्या टाकून तुम्ही व्हेजिटेरियन आप्पे करू शकता.
कढीपत्ता आहे ना तो कापून घेतलाय मी, आणि इकडे हिरव्या मिरच्या आहे. आता मम्मी तुम्हाला दाखवेल ते बेट.
तर बघा, हा रवा एक वाटी घेतलेला आपण, हा रवा टाकायचा यात. त्यात आपल्याला दही टाकायचं आहे. अमूलचं दही आणलेलं आहे आम्ही, जास्त आंबट नाही आहे. जाड रवा घेतला तरी चालेल, बारीक घेतला तरी चालेल, कुठलाही घेतला तरी चालेल, कारण हे बॅटर आपल्याला वीस मिनिटासाठी ठेवायचं, कारण रवा छान मस्तपैकी फुलला जातो.
आणि अजून पाण्याचा वापर नाही करायचा, जेव्हा करायचं आहे तेव्हा मम्मी सांगेल.
हो, हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
आधी हे सगळं मिक्स करून घ्यायचं. छान झालं मिक्स. थोडं पाणी घेतलं मम्मीने नावाला. आप्यांचे भरपूर प्रकार असतात.
त्याच्यात भाज्या टाकून इतकं सुंदर लागतंय.
हम्म
कोथिंबीर पण टाकतात त्यात. थोडं पाणी अजून टाकते, म्हणजे जाड रवा आहे थोडा फुलला जातो.
हम्म थोडं जाड आहे.
आणि वीस मिनिटे साईड ठेवायचं आपल्याला हे. आणि ज्या भाज्या आपण कट केलेल्या आहेत त्या भाज्या नंतर टाकायच्या हे. ज्यावेळेस आपला रवा फुलेल ना त्याच्यानंतर टाकायचे आपल्याला भाज्या बॅटरमध्ये.
तर
तेव्हाच म्हणजे सगळं मीठ वगैरे तेव्हाच पडेल ना मम्मी?
हो, मीठ वगैरे तेव्हाच टाकू आपण.
ठीक आहे. हे वीस आपण दहा पंधरा मिनटं किंवा वीस मिनटं ठेवूया मग.
हां, पंधरा मिनटं ठेवूया, झाकून ठेवते मी आता याला. बघा आपलं बॅटर कसं मस्तपैकी झालेलं आहे. आता आपल्याला ज्या बी आपण भाज्या कापलेल्या आहेत त्या भाज्या आपण यात ॲड करू. आधी फ्लावर टाकते मी,
तर हे बघा फ्लावर मम्मीने कशी कापलेली, एकदम बारीक एकसारखी, किती सुंदर कापली मम्मीने.
एकदम बारीक कापले आता एकदम. आपला हे मटर आहे, आपला कढीपत्ता आहे आणि मी बारीक चिरलेला कढीपत्ता पण यात टाकलेला आहे टेस्टसाठी. आणि आपली हे एक मिरची कापलेली आहे आपली हिरवी.
एकच, हा एक अर्धी आहे कारण की तिखट आहे ना.
हो हो. आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे
हे मीठ,
आणि थोडा सोडा टाकायचा आहे. हे सगळ्या भाज्या आपल्या कालवलेल्या आहे आपण बॅटरमध्ये. आता आपल्याला लागेल थोडंसं थोडंसं मी पाणी टाकणार आहे त्यात, गरज असल्यास टाकल, कारण आपल्याला हे आप्पेच्या भांड्यांमध्ये जे गोल गोल भांडे असतात त्यात मावलं पाहिजे, पातळ झाल्यानंतर काही उपयोगाचं नसतं ते.
मम्मीने आता सोडा मीठ वगैरे सगळं टाकून घेतलंय.
सगळं टाकलंय मी.
हे बघा
थोडंसं पाणी मामूली टाकते मी, एक चम्मच छोटा.
आपण हे निदान पंधरा मिनटं तरी ठेवलं होतं. त्याच्यानंतर बघा रवा किती छान असा फुलला पण आहे.
तर चला आता आपण आप्पे बनवूया.
आप्पे करायला घेऊ.
हो, आप्पे बनवूया.
तर हे आप्याचं भांडं आहे.
हो,
तर आता हे गॅसवर ठेवेल मम्मी, कसं लावायचं सांगेल.
आपले फोडणी देण्याची कढाई आहे छोटी, त्यात मी आता तेल टाकते. आणि आता ही फोडणी आपल्याला बॅटरमध्ये टाकायची आहे, त्यांनी एकदम भारी टेस्ट वगैरे लागते.
हां म्हणजे चव वगैरे येईल त्याने मोहरी वगैरे टाकून.
हो, एकदम चव. हो, तर मी आता आता ही मोहरी टाकली आहे त्यात.
तेल गरम झालंय छान कडकडीत.
हो, आणि हा कढीपत्ता पण टाकलेला आहे. आता आपल्याला जी ही फोडणी या बॅटरमध्ये आपल्याला टाकायची आहे.
हे बघा
किती भारी वास येतो बघा.
खाताना इतकं चविष्ट आणि छान आणि झटपट आहे. तुम्ही नाश्त्याला मुलांसाठी पण करू शकता, कारण अशा भाज्या वगैरे मुलं खात नाही, कोबी खात नाही, फ्लावर खात नाही, वाटाणे खात नाही, तर तुम्ही त्या भाज्या एक वाटीभर रवा घेऊन एकदम सुंदर करू शकता. आता मी गॅसवर आपलं आप्पे पात्र ठेवलेलं आहे, गॅस पेटवते मी, त्याला मी तेल आधी लावलेलं आहे.
ब्रशने लावून घेतले मम्मीने सगळीकडून.
हो, तर बघा हे आपल्या आप्याचं भांडं गरम झालंय.
तर हे असे सगळे प्रकार असं म्हणजे सगळीकडे टाकून घ्यायचं आपलं हे.
हे किती मोठं फुलले बघा सोड्यामुळं. मग मी थोडं कमी कमी टाकायला लागले, म्हणजे मग ते फुलून येईल वरती. आता मी त्यावर झाकण ठेवते.
सुंदर असे आप्पे तयार झालेले आपले. हे बघा, मी मस्त सगळे चेक केले, कुठेच लागले नाही, एकदम छान मस्त असे झाले. किती सुंदर दिसतंय बघा. मम्मी तिकडे बसली मम्मी. तर मग आता मी सर्व करते आणि तुम्हाला दाखवते. सुंदर असे आप्पे तयार झालेले आहे बघा. आता मी मम्मीला मस्त टेस्ट करायला देते. मम्मी
चल निशा, दे थोडं गरम गरम.
<laughs> हे घे गरम गरम.
बघा किती सुंदर झाले.
आता तू
याची इतकी भारी टेस्ट लागते, कुरकुरीत, आणि भाज्या असल्यामुळे त्याचा ते वास एकदम इतका भारी येतो ना, असं वाटतं किती खाऊन किती नाही. आता हे गरम गरमच आहे आणि ही चटणी बनवलेली आहे आम्ही, तर मी आता खाते.
तर ही चटणी बघत असाल तुम्ही, ही तिळेची चटणी ना मम्मी?
हो,
तर ही तिळेची चटणी बनवली त्याच्यासोबत. तुम्ही अजून तुम्हाला काही वेगळी करायची असेल, सॉसबरोबर खायची असेल तर तुम्ही खाऊ शकता. गरम गरम मम्मी आता नाश्ता करते.
भाज्या असल्यामुळे छान लागतं त्या.
गरम गरम नाश्ता करते मम्मी. मीही खाऊन बघते.
हो, तर बघा मी आल्या आल्या रेसिपी दाखवली, आता केली आणि चार पाचच मी खाल्ले, ते इतकं माझं पोट भरले, कारण हेवी असते, त्यात भाज्या वगैरे आपण टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळं खूप खूप हेवी झालेलं आहे. आणि आता जेवण तर काही करणार नाही, नाश्ता फुल झालेला आहे. आता गोळ्या औषध घेऊन झोपून राहणार आहे, झोपून राहणार आहे मी, आणि संध्याकाळीच उठणार आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, काल मी ड्रेस घ्यायला, माझे ड्रेस तुम्हाला खूप आवडलेले आणि माझी शॉपिंग खूप आवडलेली.
शॉपिंग खूप सगळ्यांना आवडली.
मला ड्रेसचे कलर पण तुम्हाला माझे खूप आवडले आणि मुली पण माझ्या सांगत होत्या मला का काकू छान ड्रेस आहे तुमचे, कुठून घेतले? हे मेन रोडवरून घेतलेले आहे मी.
आणि ते स्टॉल पण वगैरे तिथं लागतात, तिथे जिथं आवडले तिथे घ्यायचं आपण. पण मी तिथनं मेन रोडवरनं घेतलेले आहे.
हां, मेन रोडवर दुकान आहे कांचन म्हणून.
हां
आणि प्राईज म्हटले तर एक काही सोळाशेचा आहे, एक पंधराशे अशाच रेंजमध्ये आहे, काही जास्त.
हां बाराशे चौदाशेच्या पुढचेच आहे ते, पण सेटचे सेट येतो.
हां,
कारण ना मग टॉप घेतलं तर आपल्याला प्लाझो घ्यायची हे नाही राहते, त्याच्यामुळे मग सेटच घेतलेला आहे मी. त्याच्यावर ओढणे पण आहे, काहीवर ओढणे आहे काहीवर नाही, पण मग छान असतं ते. टॉप घातला तर मग प्लाझो बघ इकडं तिकडं बघण्याची गरज राहत नाही, म्हणून मग ते छान वाटतं. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगत जा. कशी वा करते मी, आवडते का नाही तुम्हाला?
आजचे आप्पे पण मस्त रवा आप्पे एकदम झटपट असे व्हेजिटेबलचे खूप सुंदर झालेले आहे.
हो,
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.